सर्वांना क्रांतिकारी Jay bhim. मी Vaibhav Sadaphule. आज खरं तर परभणीमध्ये जो काही देशद्रोहासारखा गुन्हा घडलाय त्या संदर्भात व त्याचबरोबर या भाजप सरकारचं, या महायुती सरकारचं बाबासाहेबांप्रती असलेला द्वेष त्यांनी ज्याप्रमाणे जाहीररित्या प्रत्येक लोक दाखवत आहेत, तरीसुद्धा बाबासाहेबांचं नाव घेऊन पुढे जाणारे किंवा बाबासाहेबांच्या नावाने राजकारण करणारे किंवा बाबासाहेबांच्या नावाने संघटना चालवणारे लोक आजही महायुतीसोबत काम करत आहेत. तर त्यांना मला या व्हिडिओमार्फत एक खुलं आव्हान द्यायचं आहे, खुलं संदेश द्यायचा आहे. परभणीमध्ये एका देशद्रोहामार्फत ज्याला सरकार सध्या मनोरुग्ण म्हणते, अरे प्रत्येक वेळी जेव्हा केव्हाही बाबासाहेबांची किंवा बाबासाहेबांच्या निगडीत असलेल्या गोष्टींची विटंबना होते त्या टायमिंगला हे सरकार पुढे येते, पोलिसांना पुढे करताना असं म्हणते की तो सदर व्यक्ती मनोरुग्ण आहे. तो सदर व्यक्ती मनोरुग्ण नाही, तर तो हाफ चड्डीच्या शाखेमध्ये शिकलेला एक मनोरुग्ण आहे. आणि त्या हाफ चड्डीवाल्यांना माझं खुलं आव्हान आहे, तुम्हाला जर लढत असेल तुम्ही मर्दासारखं लढाई. आणि जे तुम्ही हे प्रकार तुम्ही चालवलंय, संविधानाची विटंबना केल्यानंतर तिकडे परभणीमध्ये जे काय तिकडे जो काय जनसमुदाय रस्त्यावरती उतरला, खरं तर लाजिरवाणी गोष्ट अशी आहे, ज्यावेळी कोणत्याही व्यक्तीवरती कसल्या प्रकारचं संकट येतं त्यावेळी त्या सदर व्यक्ती कोणत्या जाती धर्माचा असो तर त्या सदर व्यक्तीला सर्वात प्रथम कायदा आठवतो. परंतु त्याच कायद्याची जेव्हा विटंबना केली जाते त्यावेळी त्या व्यक्तीला त्याची जात पहिले आठवते, नंतर त्याला कायदा आठवतो. अशा कायद्यासाठी, संविधानासाठी कोणीही व्यक्ती पुढे येत नाही. तर त्यावेळी फक्त आणि फक्त बाबासाहेबांना मानणारे, बाबासाहेबांचे अनुयायीच फक्त रस्त्यावरती उतरतात. आणि या पोलिसांना ज्या प्रकारे पोलीस एका प्रकारे म्हणतो ना आपण, एक पेड बाउन्सर्स आहेत सरकारचे, जे फक्त सोडले जातात. काही झालं तुम्ही सोडलं, पण त्या सरकारला सुद्धा, त्या महायुती सरकारला सर्वप्रथम लाज वाटली पाहिजे होती की भारतीय संविधानाची विटंबना झाली तर कोणत्या सदर एका व्यक्तीची विटंबना नाही झाली. भारतीय संविधान म्हणजे सर्वोच्च स्थानावरती असलेला एक ग्रंथ येतो आपल्या भारत देशाचा, त्याची जर विटंबना होत असेल तर तुम्ही तर लोकांच्या आक्रोशाला तुम्ही त्या आक्रोशाला कुठेतरी सांभाळण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. परंतु तुम्ही लोकांवर लाठीचार्ज केले, तुम्ही लोकांचे कॉम्बिंग तिकडे चालू केले, लोकांच्या घरोघरी जाऊन तुम्ही बौद्ध वस्तींमध्ये जाऊन जाऊन तुम्ही लोकांच्या तिकडे त्यांच्या केसेस तुम्ही टाकताय, पोरांचं आयुष्य तुम्ही बर्बाद करताय. आणि हे जी तुमची हुकुमशाही चालली आहे ही हुकुमशाही खपवून घेतली जाणार नाही. मी माझ्या बदलापूर शहरामधल्या तमाम Ambedkar बांधवांना व त्याचबरोबर बाबासाहेबांना मानणाऱ्या त्यांच्या अनुयायांना कळकळीची विनंती करतो की कसल्याच प्रकारे आपल्या शहरापासून आपण आता सुरुवात करूयात की काही झालं तरी आपल्या शहरामध्ये आपण या भाजपला किंवा भाजपशी निगडीत असलेल्या कोणत्याही पक्षाला आपण आपलं मतदान जर आपण देणार असाल तर आपण बाबासाहेबांच्या विटंबनाचे आपण समर्थन करतो असं होईल. त्याच्यामुळे बाबासाहेबांची विटंबना करणाऱ्या या भाजप सारख्यांना, भाजपच्या त्या सहकार्य पक्ष, राजकीय पक्षांना त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आता वेळ आली. येत्या नगरपालिकेमध्ये आपण त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती पसरत आहेत. पोलीस गल्लोगल्ली तोडफोड करतात आणि सांगतात की ह्या लोकांनी तोडफोड केली. काही व्हिडिओ असे येत आहेत की पोलिसांसमोर इतर काही लोक येऊन आमच्या बांधवांवरती ते लोक हल्ले करतायत आणि पोलीस तिकडे गपगुमान फक्त आमच्या बांधवांना पकडण्याचं काम करते तिकडं. तर मला हे सुद्धा सांगायचं, आम्ही कायद्यानं बांधणारे लोक आहोत, परंतु जर कायद्याचाच गैरवापर करून तुम्ही जर आमच्याच बाबासाहेबांच्या अनुयायांवरती जर तुम्ही अशा प्रकारचे हल्ले करणार असाल तर एक लक्षात घ्या, आम्ही कायदा मानणारे सुद्धा आहोत आणि आम्ही भीमा कोरेगाव घडवणारे सुद्धा आहोत. तर एक लक्षात घ्या, भीमा कोरेगावची तारीख जवळ येते, त्याच्यामुळे तुम्ही आंबेडकरी समाजाचा अंत पाहण्याचा कोणी विचार करू नका किंवा कोणीही प्रयत्न करू नका. तुम्ही जर आमच्यावरती दबावण्याचा प्रयत्न करता तुम्ही हे लक्षात घ्या, ज्या पेशवाईंनी आम्हाला गुलामी दाखवली होती त्या पेशवाईला गाडण्याचं काम करणाऱ्यांची जमात आम्ही आहे. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या या छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरणार, तुमच्या गोळ्यांना किंवा तुमच्या लाठीचार्जला आम्ही घाबरणाऱ्यापैकी तर आम्ही नाही आहोत. त्याच्यामुळे मला या देवेंद्र फडणवीसला, मुख्यमंत्र्यांना, त्याचबरोबर त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसणाऱ्या जे काही त्यांची महायुती सरकार आहे त्यांना मला येथून या व्हिडिओ मार्फत कळकळीचं एक आव्हान करायचं, एक विनंती करायची आहे. विनंती यासाठी कारण की तुम्ही ज्या पदावरती बसलेला आहात, आम्हाला त्या पदाचा अभिमान आहे, आम्हाला त्या पदाचा मान, कारण की ते पद संविधानिक आहे, तुमचं घेणं देणं नाही आम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला एक त्या पदाला माझी कळकळीची विनंती आहे आणि तुम्हाला एक जाहीररित्या आव्हान आहे, जर तुम्ही आंबेडकरी समाजाच्या भावनांसोबत अशा प्रकारे तुम्ही जर खेळणार असाल तर तुम्हाला येत्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आंबेडकरी समाजाचा आक्रोश काय असतो याच्या सामोरं तुम्हाला जावं लागेल आणि याचा पडसाद तुम्हाला या प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसून येतील. बांधवांनो, आपल्याला जर ह्यांना यांची लायकी दाखवायची असेल तर ह्यांना राजकीय दृष्ट्या इतकं कमजोर करून टाका की हे परत कधी उठू शकत नाहीत. ह्यांनी ज्या प्रकारे जेव्हा केव्हा हे लोक सत्तेमध्ये आले त्याच त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्या समाजावरती हल्ला झालाय आणि हा Parbhani मध्ये पण जे काय प्रकारे आपल्या समाजावरती हल्ला केला जातोय हा एक कटकारस्थान आहे. आपल्या पोरांना पहिले चेतवायचं, त्यांना रस्त्यावरती उतरवायचं, त्यांच्यावरती त्यांना हल्ले करायला, त्यांना म्हणजे आक्रोश करायला लावायचा, त्यांच्यावरती हल्लेखोरांमार्फत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना त्यांचं आयुष्य बर्बाद करून त्यांचं पूर्ण आंदोलन, पूर्ण आपलं जे आपली मुवमेंट आपण चालवतो ते मुवमेंट पूर्णपणे नेस्तानाबूत करण्याचा कटकारस्थान महायुती सरकार करते. त्याच्यामुळे संविधानिक युवा मंच बदलापूर मार्फत, आंबेडकरी युवा ऐक्य महाराष्ट्र राज्यामार्फत आणि माझ्या वैयक्तिकरित्या सुद्धा मी कणखणीत आणि कणखर शब्दामध्ये या महायुती सरकारचा जाहीरपणे निषेध करतो आणि त्या पोलिसांना सुद्धा मी सांगतोय, आमचा समाज तुमचा मान राखतोय म्हणून आमचा समाज तिकडे शांत बसतोय. तुम्ही त्या वर्दीचा गैरउपयोग किंवा त्याचा अपमान करू नका, कोणाच्या इशाऱ्यावरती नाचण्याचा प्रयत्न करू नका. सत्ता येते, सत्ता जाते. आज सत्तेत ते लोक असतील, सत्तेत ते लोक जर बसले असतील, उद्या सत्तेमध्ये आम्ही बसू. ज्यावेळी सत्तेमध्ये आम्ही बसू त्यावेळी आम्हालाही कोणाचा कशा प्रकारे लाठीचार्ज करायचा आहे ते आम्हाला सुद्धा बरोबर कळतं. त्याच्यामुळे एवढंच बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. Parbhani मधल्या माझ्या बांधवांना मला हे सांगायचं आहे, तुम्ही जो काही आक्रोश दाखवलाय, जी काही हिंमत तुम्ही दाखवली आहे ती कौतुकास्पद आहे. बाबासाहेबांच्या नकाला सुद्धा जर कोणी धक्का लावण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल, बाबासाहेबांच्या प्रतिमेला किंवा बाबासाहेबांच्या नावाला सुद्धा, तर आंबेडकर समाज काय करू शकतो हे आपण जाणीव करून दिली या देशाला. त्याच्यामुळे तुमचं मी मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला खरंच मनापासून एक सॅल्यूट आणि क्रांतिकारी Jay bhim बोलतो. आणि बदलापूरमध्ये सुद्धा माझ्या शहरात सुद्धा मी माझ्या बांधवांना सगळ्यांना एकच विनंती करतोय की आपण त्यांच्याकडून एक काहीतरी शिकवण घेतली पाहिजे Parbhani तल्या आपल्या बांधवांकडून. समाज म्हणून आपण कसं राहिलो पाहिजे, समाज म्हणून आपण कसं वावरलो पाहिजे.
इतर कोणाची कठपुतली बनण्यापेक्षा समाज म्हणून आपण कसं वावरलं पाहिजे याची शिकवण त्यांनी आपल्याला दिली आणि ती शिकवण घेऊन आपण येणाऱ्या पुढे प्रत्येक संकटकाळी आपण समाज म्हणून आपण एकत्र येऊयात. आपल्या बांधवांना आपण साथ सहकार्य करत, आपल्या बांधवांना आपण सत्तेत पोहोचवत, एवढीच मी आपल्या आपल्या सगळ्यांकडून कळकळीची विनंती करतो. Jay bhim, जय भारत.